पोलिसांना चकमा देत लंडन आलाय निलेश आणि त्याचा भाऊ सचिन वर पुण्यातील कोथरूड गुन्हा दाखल झालाय पुण्यात घायवळ बंधूंनी अवैधरित्या दहा फ्लॅट बळकावल्या प्रकरणी पोलिसांनी कारवाई केली आहे मोकामधील फरार जो निलेश गायवळ आहे ती सर्व गॅंगूट कारवाई सुरू होती कारवाई दरम्यान आपल्याकडे एक तक्रारदार आले तक्रारदार त्यांनी असं म्हटलेलं की त्यांनी जे बांधलेले स्कीम आहे त्या स्कीम मध्ये म्हणजे ते बिल्डर आहेत त्या स्कीम मध्ये निलेश घ्यावळ बंधू आणि त्याचे बाकीचे इतर ता साथीदार यांनी त्या ठिकाणी माझ्या परमिशन शेतो या ठिकाणी बांधतो कसं आहे हे ते बांधू शकत नाही कोणी आणि त्याचं बांधलेल्या कन्स्ट्रक्शनचं जे त्याचे फॅट्स आहेत ते बळजबरीने कब्जात घेऊन त्याला त्याची खंडणी मागितली त्या बदल दहा फ्लॅट जवळपास त्यांनी ताब्यात घेतले त्याचे काही सध्या त्या ठिकाणी ठेवले आणि इलिगली त्याच्या नातलगा मार्फत तो त्याची भाडं पण सुद्धा घेत होता त्या तक्रारीवर आपण तो कोथरूड पोलिसांना एस्टॉर्शन आर्म सॅट नुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तो पुढचा तपास आहे ते कोथरूड पोलिस करत आहे तर निलेश गायवाळ सोबत त्याचा भाऊ त्याचा भाऊ या संपूर्ण प्रकरणात काय फिर्यादीने आणि तक्रारदारांनी सर जेलची नावं सांगितले त्याच्यामध्ये निलेश गायवळ त्याचा भाऊ सचिन गायवळ बाकीचे इतर त्याचे साथीदार आहेत की त्यांनी संगण मात्र मिळून त्या ठिकाणी त्याला धमकावून फ्लॅट ताब्यात देण्यास भाग पाडले आणि काही त्या ठिकाणी त्याला शिवळा करून आणि त्या धमकीतून दुसरा जो नातक आहे त्याच्यामार्फत तो त्याचे भाडं पण जे आहे भाडेकर दुसरी भाडेकर ठेवून त्या भाडेकरूंचे पैसा सुद्धा यांच्या गँगमध्ये लोकांकडे तो जात होता आणि ज्यांनी जो बिल्डर आहे त्यांनी सुद्धा ही बिल्डिंग बांधली होती त्या बिल्डिंगचा अवैध कब्जा घेऊन खंडनी खंडणी सारखा प्रकार आहे त्याच्यामुळे तो दाखल केला सर हे कधीपासून होतं आणि म्हणजे आतापर्यंत हे भाडं घेत होते का म्हणजे हे खंडनीपासून एकोणीस वीस एकवीस असं तो आहे आणि मे पन, मे पंचवीस मध्ये त्यांनी हा पूर्ण कब्जा घेतला कागदपट दाखवून तर त्यानंतर आज आपल्याकडे ते फिर्यादी आले फिर्यादी सांगितल्याप्रमाणे त्याचा यश आला असं सर फिर्यादी यांच्या डोक्याला त्यांनी माहिती सांगितली आपल्याला ज्या प्रकारे त्यांनी सांगितली त्याच प्रकारे ती फिर्याद आपण दाखवत दुसरा निलेश घ्यावा संदर्भात काय कारवाई करतोय आपण पासपोर्ट संदर्भातला काय अर्ज न्यायालयामध्ये दिलाय आता याच्यामध्ये पासपोर्टच्या संदर्भामध्ये ज्या कायदेशीर प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये कोर्टाची ऑर्डर असेल किंवा बाकीचे पासपोर्ट ऑफिसची जे त्यांची ऑर्डर असेल किंवा लुकआउट नोटिस असेल या सर्व गोष्टींची पोलिसांनी जी आहे ती कारवाई ऑलरेडी इनिशिएट केलेली आहे